निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल तर तीव्र इच्छाशक्ती लागते, याचाच प्रत्यय राजारामपुरी प्रभाग क्रमांक 37 मध्ये येत आहे. नगरसेविका असताना सौ प्रतिज्ञा उत्तुरे यांनी कोट्यवधींचा निधी खेचून आणला आणि आता मुदत संपली तरी प्रभागामध्ये विकास कामांचं उद्घाटन सुरूच आहे.
आमच्या गल्लीनं कधी हे डांबर बघितलं नव्हतं, तर या दोघांच्या माध्यमातून रोडचं काम आणि ते पण प्रॉपर बेस केलेला दिसतोय, नाहीतर नुसतंच फक्त पॅचवर्क करून जाणं असं झालेलं नाही आहे. तर खूप वर्षानंतर गल्लीनं हे डांबर बघितलं. पाण्याच्या प्रश्नाबद्दल महेशराव नेहमीच पाहत असतात, कारण माझा 10व्या 9व्या गल्लीत दोन्हीकडे कॉन्टॅक्ट असल्यामुळं महेश साहेबांचं नेहमीच त्याबाबत असतं. ड्रेनेजच्या रिलेटेड पण मध्ये काही गोष्टी होत्या त्या, तर चांगलं कार्य चालू आहे महेश आणि त्यांच्या मिसेसचं, दोघांना शुभेच्छा.
त्यांनी व त्यांचे पती महेश उत्तुरे यांनी केवळ संपर्क आणि अभ्यासाच्या जोरावर मागील 5 वर्षात जो विकास कामांचा धडाका लावला आहे तो अजूनही सुरूच आहे.
त्या राजारामपुरी या प्रभागामध्ये गेली बरेच वर्ष, 20 वर्ष बरीच कामं पेंडिंग पडली होती. ती या 5 वर्षात मला अभिमान आहे, मी शिवसेनेचा एक स्थापनेपासूनचा सैनिक आहे आणि आमची शिवसेनेच्या नगरसेविका आहे, त्यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात या प्रभागामध्ये कामाचा धडाका लागलेला आहे आणि ती कामं प्रॉपर झाली, म्हणजे कुठले तर डाव विचार केलेला नाही. चॅनलचा असू दे, क्रॉस रस्ता असू दे, गटर असू दे, सर्व भाग असा चकाचक झालेला आहे. आता महापालिका बरखास्त झाल्या नाही तर आता जर आपल्या भागात जर या Kolhapur ला जर बक्षीस जर असतं तर ह्या प्रभागाला निश्चित बक्षीस मिळालं असतं असं मला वाटतंय. ज्या लोकांनी कामं केलेली आहेत, प्रभाग विकसित केलेला आहे, अशा लोकांच्या पाठीशी आपण राहावं अशी विनंती करतो.
प्रभागाची प्रगती पूर्ण व्हायची असेल तर रस्त्यांचा मूळ प्रश्न मार्गी लागणे आवश्यक आहे, याची जाणीव ठेवून प्रतिज्ञा उत्तुरे यांनी मुदत संपली तरी काम थांबवू दिले नाहीये.
गेल्या 5 वर्षामध्ये रस्ते डांबरीकरण असतील, चॅनल, गटर्स या सगळ्यांचा शुभारंभ झाला, केला, आम्ही पूर्णत्वास नेली ती कामं आणि 5 वर्ष प्रामाणिकपणे प्रभागासाठी जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मग गेल्या 5 वर्षामध्ये या नागरिकांनी आणि या सर्व महिला असतील किंवा आमचे सर्व माझे बंधू असतील, यांनी मला ही संधी दिली आणि त्यामुळेच मी हे शक्य झालं की प्रभागासाठी सगळ्यात जास्त निधी आणण्याचा शहरामध्ये मला मान मिळाला. हा आमचा प्रामाणिकपणा आम्ही पुढेही असंच ठेवू आणि प्रभागासाठी आम्ही पुढेही कार्यरत राहू. आणि असंच आत्तापर्यंत जसं प्रेम आपल्या आमच्या आम्हाला दिलेलं आहे तुम्ही, ते इथून पुढेही राहावं अशी एक अपेक्षा व्यक्त करते.
मागील 3 आठवड्यांपासून प्रतिज्ञा उत्तुरे यांनी राजारामपुरीतील 6वी, 7वी, 8वी, 9वी, 12वी, 13वी आणि 14व्या गल्लीतील अंतर्गत मुख्य रस्त्यांच्या डांबरीकरण कामाचं उद्घाटन केलंय. यामुळे सर्व नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. धडाकेबाज विकास कामामुळे प्रतिज्ञा उत्तुरे या खऱ्या अर्थाने राजारामपुरीच्या प्रगतीचा चेहरा ठरल्यात.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.